आभार प्रदर्शन करण्यासाठी मी नीला मॅडम यांना इथे आमंत्रित करते.
नमस्कार. शाळेच्या 28व्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त ज्या सर्वांनी इथे मदत केली आहे किंवा हे कार्य संपन्न करण्यासाठी ज्यांची मदत झालेली आहे त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी उभी आहे. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे जे उद्घाटक गुणवंत विद्यार्थी होते ते इथे वेळेवर आले आणि त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात अगदी दिलेल्या वेळेत येऊन केली, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे सर्वप्रथम आभार मानते. कारण ही जी गुणवंत विद्यार्थी आहेत यांच्यामुळेच आजच्या आपल्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा आपल्याला सांभाळता आलेली आहे. तसेच या गुणवंतांना घेऊन येणाऱ्या पालकांचेही मी आभार मानते, कारण अजूनही ही मुलं लहान आहेत आणि त्यांना घेऊन येण्याचंच त्यांचं वय आहे. तसंच बक्षीस घेण्यासाठी सुद्धा जी मुलं आली ते सर्व गुणवंत विद्यार्थी वेळेवर उपस्थित राहिले, त्यांचे पण आभार मानते. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाचे जे मुख्य केंद्र आहे म्हणजे अर्थातच ही छोटे छोटे बालगोपाळ जे खेळवाडी शिशुवर्ग आणि बालवर्गाचे विद्यार्थी आहेत आणि त्यांनी इतकं उत्कृष्टरित्या सादरीकरण केलं, तर त्या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानते, कारण या मुलांमुळेच आपण सगळेजण इथे थांबून राहिलेलो आहोत. या छोट्या मुलांना ज्या पालकांनी वेळेवरती आणलं, तयार करून आमच्यासाठी, म्हणजे जे काय आम्ही सूचना दिलेल्या होत्या त्या सगळ्या सूचनांनुसार आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व पालकांचे पण आभार मानते. तसेच रंगमंदिरचे कर्मचारी आणि इथे अनेक हात आहेत की ज्यांनी आम्हाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या मदत केली आहे, त्या सगळ्यांची नावं मला खरंच घेता येणं शक्य नाही आहे, पण कुठलाही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेकांचे हात लागतात आणि या सगळ्या हातांचं नाव घेणं मला जरी शक्य नसलं तरी माझ्या मनामध्ये मात्र निश्चितपणाने त्यांच्याबद्दल आभाराची भावना आहे. आपल्याला या कार्यक्रमाची सांगता आता करायची आहे, तर ती पसायदानाने आपण करणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनीच पसायदानासाठी एकत्र पसायदान म्हणायचं आहे आमच्यासोबतच.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंडळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, जे सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावे जी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. धन्यवाद.
इथेच आजचा हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते.